नेहमी काहीतरी कपडे घालून मी कॅमेऱ्यासमोर उभा राहतो आणि आज एकदम झब्बा वगैरे काय काय. हो, असं काय करता, आज सण आहे, नाही कळलं तुम्हाला? राहुल द्रविडचा वाढदिवस आहे, आपल्या क्रिकेट प्रेमींकरता हा सण नाही का? त्यामुळे पहिल्यांदा राहुल द्रविडला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊयात. राहुल द्रविडचा वाढदिवस 11 जानेवारी. इन्व्हॅरिबली भारतीय संघ दौऱ्यावरती असायचा, ऑस्ट्रेलिया किंवा साऊथ आफ्रिका, कारण ह्या वेळामध्येच ऑस्ट्रेलिया किंवा साऊथ आफ्रिकेचे दौरे असायचे आणि राहुलचा वाढदिवस परदेशात साजरा करायची संधी मिळायची. एकदा मला आठवण येते, एक मजेदार आठवण आहे. 11 जानेवारी होता, ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती होता भारतीय संघ आणि सिडनीला new year test match just झालेली होती आणि Rahul Dravid भेटला त्यावेळेला, त्याला विश वगैरे केलं आणि जाताना त्याला म्हणलं की राहुल, अरे मेलबर्नला गेलास तर मला बरोबर घेऊन जाशील का? तो म्हटलं, सुनंदन काय वेड्यासारखं बोलतोयस, भारतीय संघ इथं सिडनीमध्ये आणि इथनं आपण ब्रिस्बेनला जाणार आहोत, मेलबर्नला वगैरे आपण काही जाणार नाही आहोत. Boxing day test match already मेलबर्नला झाली आहे, मेलबर्नला आपण जाणार नाही आहोत. अरे म्हटलं राहुल तसं नाही, चुकून तू गेलास तर तुझा मॅनेजर म्हणून मला नेशील का? तर तो हसायला लागला आणि तो म्हटला काय हा बडबड करतोय, बरं बरं ठीक आहे ठीक आहे म्हटला, जाऊ जाऊ जाऊ, जर का मी मेलबर्नला गेलो तर माझा मॅनेजर म्हणून मी सुनंदन लेलेला बरोबर घेऊन जाईन. आणि आम्ही दोघांनी मस्तपैकी हसलो बिसलो, टाळ्या बिळ्या दिल्या आणि केक खाऊन त्याच्या वाढदिवसाचा आम्ही गेलो. आणि बरोबर 3 दिवसांनी त्यांनी मला बोलवलं प्रॅक्टिस झाल्यानंतर. हे म्हटलं इकडे इकडे इकडे. काय रे म्हटला, तुला कसं काय कळलं? म्हटलं काय, मेलबर्नला जायची शक्यता येते. आणि मी जोरजोरात हसायला लागलो, कारण मित्रांनो मैत्रिणींनो, आई ग, मला आठवलं तरी अजून अंगावरती काटा येतो. एक जबरदस्त संधी आलेली होती. मला बातमी अशी लागली होती की जिलेट, ज्याची एन्डॉर्समेंट त्यावेळेला Rahul Dravid करत होता, त्यांचा मेलबर्नमध्ये एक खास कार्यक्रम होता. अगदी एकाच तासाचा कार्यक्रम होता, परंतु त्याच्याकरता सुट्टीचा दिवस असताना जिलेटची लोकं राहुल द्रविडला मेलबर्नला घेऊन जाणार होते. त्याचं कारण असं होतं की Rahul Dravid आणि दस्तूर खुद्द रॉजर फेडरर हे दोघंही जिलेटचे एन्डॉर्स करणार होते आणि त्यांचा एकत्र कार्यक्रम ऑस्ट्रेलियन ओपनच्या अगोदर मेलबर्नला होणार होता. आणि ही टीप मला लागलेली होती, म्हणून राहुलला हळूच मी चावी मारून ठेवली होती. परंतु त्यावेळेला दुर्दैवाने जेव्हा रॉजर फेडरर 10 दिवस अगोदर आलेला होता सरावाकरता, त्याला बारीक ताप आला आणि त्यामुळे तो जिलेटचा कार्यक्रम रद्द झाला आणि मी आणि Rahul Dravid दोघेही हळहळलो, कारण राहुल द्रविडला सुद्धा रॉजर फेडररला प्रत्यक्ष भेटायची मनापासून इच्छा होती. आणि माझं तर काय, जर का ती लॉटरी लागली असती ना, मी मानसिक तयारी ठेवली होती की वेळ प्रसंगी समजा तिकीट नाही झालं तरी विमानाचं तिकीट काढून मी राहुल द्रविडला लटकणार होतो आणि त्याच्याबरोबर जाणार होतो. मित्रांनो, आज ही आठवण सांगताना मला इतकं मजा वाटते. त्याचं कारण जर त्यावेळेला तो जिलेटचा इव्हेंट झाला असता तर Rahul Dravid बरोबर मी नक्की गेलो असतो आणि Rahul Dravid आणि रॉजर फेडररना एकत्र भेटण्याचा योग आला असता. हा आहे आठवणीचा एकंदर माझ्याकडचा अनुभवांचा एकंदर मजेदार किस्सा. कारण राहुल द्रविडचा वाढदिवस म्हटल्यानंतर हा किस्सा मला अगदी हमखास आठवतो. आज त्याच्या वाढदिवसाच्याच दिवशी भारतीय संघ महत्त्वाचा तिसरा कसोटी सामना खेळणार आहे. मालिकेमध्ये 1-1 बरोबरी आहे, त्यामुळे भारतीय संघ राहुल द्रविडला केक, बुके वगैरे याच्यापेक्षा त्यांनी जर का आजचा पहिला दिवस चांगला खेळला, या कसोटी सामन्यामध्ये योग्य वाटचाल केली, हा कसोटी सामना जिंकला आणि मालिका 2-1 फरकाने जिंकली तर ती Rahul Dravid करता कोच म्हणून वाढदिवसाची सर्वात मोठी भेट असेल. तुम्हाला हे पण सांगतो, हळूच एक फिल्डिंग लावून ठेवलेली आहे. केपटाऊनच्या ज्या हॉटेलमध्ये भारतीय संघ राहतोय तिथं फिल्डिंग लावून ठेवली आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीनं राहुल द्रविडला एक मस्त फुलांचा गुच्छ मी पाठवून दिलेला आहे. त्यामुळे हॅपी बर्थडे Rahul Dravid. तुम्ही त्याला विश कसं कराल हे कॉमेंट पीसमध्ये जरूर लिहा. त्याचं कारण Rahul Dravid हा आपल्या सगळ्यांचाच लाडका आहे. Happy birthday Rahul.